मराठ्याच्या प्रत्येक घरात फडणवीस साहेब तुमचा फोटो देवघरात येऊ साहेब. मराठ्याच्या प्रत्येक घरात फडणवीस साहेब तुमचा फोटो देवघरात येऊ साहेब. आयुष्यभर, आयुष्यभर मराठा तुमचे उपकार विसरणार नाही. मराठ्याच्या प्रत्येक घरात फडणवीस साहेब तुमचा फोटो देवघरात येऊ साहेब. इतकं इतके इतकं आम्ही तुमच्या विरोधात नाही. काही आयुष्य आराम नाहीये. काही जण म्हणतात यांची फाईव्ह स्टार मध्ये सोय असते. अरे, गाड्यामध्ये गाद्या टाकून, छोटा हत्ती असेल, ट्रॅक्टर असेल, पिकअप असेल, अरे रिक्षात झोपले, काही काही रिक्षात झोपले. अरे, आम्हाला काही गरज नाही आयुष्य आरामाची. आमच्या बापदादा इकडे होता तेव्हा आयुष्य आराम केला, पण आम्ही आज 400-500 रुपये रोजंदारीला महाग झालेलो आहे साहेब. आमच्या भावना समजून घ्या फडणवीस साहेब. तुम्हाला सांगतो साहेब, आज पुन्हा तुम्हाला या शिवनेरीच्या पायथ्याशी नमन करून तुम्हाला सांगतो फडणवीस साहेब, आमच्या मराठ्याच्या एकाही मुख्यमंत्र्यांना आम्हाला आरक्षण दिलं नाही साहेब. तुम्ही ब्राह्मण समाजातून येता साहेब, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त मराठा समाजाला आरक्षण द्या साहेब. आयुष्यभर, आयुष्यभर मराठा तुमचे उपकार विसरणार नाही. मराठ्याच्या प्रत्येक घरात फडणवीस साहेब तुमचा फोटो देवघरात येऊ साहेब. इतकं इतके इतकं आम्ही तुमच्या विरोधात साहेब.